सध्या छोट्या पडद्यावर सगळीकडेच लगीनघाई सुरू आहे. नुकतीच सुरू झालेली मालिका Tula Japnar aahe या मालिकेमध्ये माया आणि अथर्व लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. पण यात आला एक मोठा ट्विस्ट. नुकताच या मालिकेचा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीस आलाय. माया आणि अथर्वचा लग्न सोहळा पार पडणार आहे, पण यापूर्वीच मायाचा खरा चेहरा आणि प्लॅन मीरासमोर येतो. माया वेदाला मारून टाकणार आहे, तिचा छळ करणार आहे हे मीराला समजतं. ती मीराच्या लग्नापूर्वीच एक मोठा निर्णय घेते. प्रोमोमध्ये पाहायला मिळतंय की अथर्व आणि मायाचा लग्न सोहळा पार पडतोय, तेव्हा मायाने पदराने चेहरा झाकलेला आहे असं सगळ्यांना वाटतं. मंजिरीने सुनमुख सोहळ्यासाठी जवळ बोलवते, तेव्हा माया खाली येते आणि सगळ्यांना अथर्वचं लग्न मीराशी पार पडल्याचं समजतं. माया मीराला घराबाहेर काढते, तेव्हाच वेदा मीराला आई म्हणून हाक मारते. वेदाने मीराला आई म्हणून हाक मारल्यामुळे घरातले सगळेच जण मीराचा सून म्हणून स्वीकार करतात. तर मंजिरीला भविष्यवाणी खरी होणार असं वाटतं. हा प्रोमो पाहताच अनेक चाहत्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्यात. झी मराठीचा एकच ट्रेंड, एकच लेखक, अब आएगा मजा. काही जण म्हणतात नवरी मिळे हिटलरलाची कॉपी, तर काही जण म्हणतात अंधश्रद्धेचा कळस आहे, काहीही दाखवतात. अशा कमेंट्स चाहत्यांकडून मिळाल्या आहेत. एकूणच तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सत नक्की कळवा. आता या मालिकेत अथर्व मीराचा स्वीकार करेल का? मयुरीचं उद्दिष्ट साध्य होईल का? एकूणच तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सत नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.